नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता नववीच्या वर्गाची विज्ञान आणि तंत्रज्ञान या विषयाची बालभारती प्रकाशनाची प्रात्यक्षिक कार्य नोंदवहीमधील प्रात्यक्षिक क्रमांक बारा पूर्ण करणार आहोत. जर तुम्हाला बालभारती प्रकाशनाची वही पूर्ण करायची असेल किंवा नवनीत प्रकाशनाची प्रात्यक्षिक नोंदवही पूर्ण करायची असेल तर दोघं प्रकाशनाची प्लेलिस्ट आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. ती लिंक ओपन करा आणि आपली वही पूर्ण करून घ्या. प्रात्यक्षिक क्रमांक बारा, शीर्षक प्रयोगशाळेत कार्बन डायऑक्साईड वायू तयार करून त्याचे भौतिक व रासायनिक गुणधर्म अभ्यासणे. साहित्य रसायने देण्यात आलेले आहे. आकृती देखील देण्यात आलेली आहे. आकृतीतील घटकांना आपल्याला नाव द्यायचे आहे. पहा, त्या ठिकाणी आपण नाव देऊन घेतलेले आहे हायड्रोक्लोरिक आम्ल आणि शहाबादी फरशीचे तुकडे C A C O three. पुढे कृती देण्यात आलेली आहे. कृतीचे सुद्धा व्यवस्थित वाचन करून घ्यायचे आहे. रासायनिक अभिक्रियेचे समीकरण पूर्ण करा व तिचे वर्णन लिहा. त्या ठिकाणी आपण समीकरण पूर्ण केलेले आहे C A C L two. वर्णन: कॅल्शियम कार्बोनेटची विरल हायड्रोक्लोरिक आम्लाबरोबर अभिक्रिया होऊन कॅल्शियम क्लोराईड पाणी तयार होते. सी ओ टू वायू मुक्त होतो. पुढे आहे निरीक्षण. आपण तक्ता पूर्ण केलेला आहे. निरीक्षण आणि अनुमान. त्या पद्धतीने तुम्ही सुद्धा व्यवस्थित तो तक्ता लिहून घ्यायचा आहे. पुढे आहे बहुपर्यायी प्रश्न. एक, सी ओ टूमुळे चुन्याची निवळी दुधी रंगाची होते कारण त्याचा ई पर्याय आहे कॅल्शियम कार्बोनेट तयार होते. दुसरे विधान, सी ओ टूचे रेणू वस्तुमान टिंबटिंब आहे, त्याचा ई पर्याय आहे चौवेचाळीस. तिसरे विधान, सी ओ टूचा टिंबटिंब हा गुणधर्म नाही, त्याचा अ पर्याय आहे ज्वलनशीलता. चौथे विधान, सी ओ टूपासून टिंबटिंब अंश सेल्सिअस तापमानाला शुष्क बर्फ मिळतो, त्याचा ई पर्याय आहे. पाचवे विधान, सी ओ टूच्या वापराचा विचार करता टिंबटिंब हे विधान चुकीचे आहे, त्याचा आ पर्याय आहे कॉफीतून कॅफीन काढून टाकणे. पुढचा प्रश्न बघा. एक, सी ओ टूचे दैनंदिन व्यवहारातील उपयोग कोणते आहेत?
उत्तर, वनस्पती अन्न तयार करण्यासाठी वापर करतात. दोन, अग्निरोधकमध्ये वापर केला जातो. आग विझवण्यासाठी उपयोग होतो. शीतपेय तयार करण्यासाठी आणि चार, खाण्याचा सोडा व धुण्याचा सोडा तयार करण्यासाठी. दुसरा प्रश्न, सी ओ टू व हरितगृह परिणाम यातील संबंध स्पष्ट करा. उत्तर, सी ओ टू वायू अतिरिक्त ऊर्जा शोषून घेतो. यातील काही ऊर्जा पर्यावरणात परत जाते तर अर्धी ऊर्जा अवकाशात जाते. जी ऊर्जा पर्यावरणात परत जाते त्यामुळे हरितगृहावर परिणाम होतो. दुसरे, तापमानात वाढ होते.